नमस्कार. श्री कृ म बापटशास्त्री यांनी संपादित केलेली आणि भाषांतरित केलेली अष्टावक्र गीता आपण वाचत आहोत. आज आपण सार संक्षेप वाचायला घेतो आहोत. सार संक्षेप. अष्टावक्र गीतेचा प्रारंभ मुमुक्षु राजा जनकाच्या तीन प्रश्नांनी होतो. ज्ञान कसं प्राप्त होतं? मुक्ती कशी प्राप्त होते? वैराग्य कसं प्राप्त होतं? संपूर्ण अध्यात्माचं सार या तीन प्रश्नांच्या उत्तरात सामावलेलं आहे. आसक्तीचा त्याग ही आध्यात्मिक ज्ञानप्राप्तीच्या मार्गातली पहिली अट आहे. तिच्यामुळे आत्मज्ञान होतं आणि आत्मज्ञानामुळे मुक्ती प्राप्त होते आणि तीच जीवात्म्याची सर्वश्रेष्ठ अवस्था अथवा स्थिती आहे. जनकाच्या तीन प्रश्नांचं समाधान अष्टवक्र मुनींनी तीन वाक्यात केलं आणि त्यांचा उपदेश ऐकता ऐकता जनकाला आत्मानुभूती प्राप्त झाली. अष्टवक्राचा उपदेश केवढा विलक्षण असेल आणि राजा जनकाची आध्यात्मिक पात्रता केवढी उच्च दर्जाची असेल याची यावरून कल्पना येते. सत्याचं एवढं शुद्धतम वर्णन आजपर्यंत दुसऱ्या कुणाही व्यक्तीने केलेलं नाही. या सत्य मार्गाचा विचार अध्यात्मातून वगळून टाकला तर आत्मज्ञानाची प्राप्ती कशी होते याची कल्पना करणं अत्यंत कठीण होईल. वेद, उपनिषद आणि पुराणंसुद्धा या सत्य मार्गापुढे तेजोहीन वाटू लागतात. कृष्णाच्या गीतेचा मुख्य नायक अर्जुन हा वेगवेगळ्या मानसिक समस्यांमध्ये अडकला आहे. त्याला ज्ञानप्राप्तीची इच्छा नाही आणि कर्तव्य बोधही झालेला नाही. अर्जुन क्षत्रिय आहे, युद्धक्षेत्रात उभा आहे, दुष्ट शक्ती आणि व्यक्तींचं आव्हान त्याच्यासमोर उभे ठाकलं आहे. पण आपल्या कर्तव्यापासून अर्जुन दूर पळून जाण्याची इच्छा बाळगतो आणि खोटे तर्क सांगतो. कधी पापपुण्याची, कधी स्वर्ग नरकाची, कधी संन्यास घेण्याच्या गोष्टी करतो. परंतु हे सारं कर्तव्य चुकवण्यासाठी आहे. त्यात गुरुनिष्ठा नाही आणि कर्तव्यपरायणताही नाही. भगवान कृष्ण सर्व प्रकारे आध्यात्मिक बाजूचं स्पष्टीकरण समजावत अर्जुनाला कर्तव्य करायला प्रेरित करतात. पण अधिक प्रज्ञावान नसल्यामुळे अर्जुन वेगवेगळे तर्क आणि शंका व्यक्त करतो. अर्जुनाची ही भ्रमित बुद्धी पाहून आपले सारं सांगणं व्यर्थ आहे हे कृष्णाने ओळखलं व म्हणून आपल्या विराट रूपाचं दर्शन अर्जुनाला घडवलं. तेव्हा कुठे अर्जुनाला कृष्णाच्या चराचर व्यापणाऱ्या आत्मशक्तिरूपी स्वरूपाचं ज्ञान होतं आणि त्यामुळे समर्पण वृत्तीने अर्जुन कृष्णाची दिव्य वाणी ग्रहण करून युद्ध जिंकतो. राजा जनक अर्जुनापेक्षा कितीतरी अधिक प्रमाणात नम्र, शुद्धचित्त, मुमुक्षु, प्रतिभासंपन्न आणि गुरुवर पूर्ण श्रद्धा ठेवणारा होता. राजा जनकाने शंका कुशंका व्यक्त केल्या नाहीत किंवा खोटे तर्कही सांगितले नाहीत. गुरुने सांगताच समर्पित झाल्यामुळे या समर्पणाच्याच दरवाजातून गुरुद्वारा आत्मज्ञान जनकाच्या आत प्रवेशलं. पूर्ण बोध झाला. आत्मज्ञानात अडथळा ज्ञानप्राप्तीचा नसून आसक्तीत अडकलेल्या मनाचा अडथळा आहे. मनाची स्वच्छता करण्यात सारी शक्ती खर्च होते आणि तरीही हाती काही लागत नाही. आसक्तीतून पूर्ण मुक्त, शुद्ध मन हीच अपरिहार्य अट आहे. या अटीची पूर्णता करणाऱ्याला गुरुकृपा एका क्षणाचाही विलंब न होता प्राप्त होते. राजा जनका एवढी पात्रता असेल तर कोणत्याही व्यक्तीच्या जीवनात हे घडू शकतं. यात धर्म, देश, जात, काळ यासारख्या कोणत्याही गोष्टीचा अडथळा होत नाही. पुरेशा गांभीर्याने हे सारं तत्व आपल्या हृदयात स्वीकारलं तर आत्मबोधाची अनुभूती होऊ शकते. स्वामी विवेकानंद जेव्हा रामकृष्ण परमहंसांकडे गेले तेव्हा त्यांनी परमात्म्याचा पुरावा मागितला. परमहंसांनी त्यांना अष्टावक्र गीता देऊन सांगितलं की माझी नजर अधू आहे, म्हणून तू मला हे पुस्तक वाचून ऐकव. असं म्हणतात की पुस्तक वाचता वाचता स्वामी विवेकानंद ध्यानस्थ झाले आणि त्यांच्या वैचारिक दृष्टिकोनात पूर्ण क्रांती झाली. आध्यात्मिक क्रांतीचा जन्म आत्मबोधातून होतो. अन्य क्रियाकर्माचा काही उपयोग नसतो. अष्टावक्राने म्हटलं आहे की चर्मकार चामडं पाहतो आणि ज्ञानीपुरुष आत्मा पाहतो. आत्मा पाहण्याची क्षमता निर्माण होणं हीच अशी पात्रता आहे की ज्यामुळे आध्यात्मिक मुक्ती मिळू शकते. पूर्ण जन्मात प्राप्त केलेली पात्रता असो किंवा या जन्मातील मोक्षप्राप्तीची तळमळ, या दोन्ही गोष्टी असल्याने घटना तात्काळ घडली. शंभर अंश डिग्रीला पाणी उकळते. ज्यांना नव्याण्णव अंश तापमान पूर्वजन्मातच प्राप्त झालं आहे ते या जन्मी केवळ एक अंश उष्णता प्राप्त होताच बाष्प होतात. परंतु ज्यांना पूर्वजन्मात केवळ दहा अंश तापमान प्राप्त झालं आहे त्यांना या जन्मी नव्वद अंश उष्णता प्राप्त करायची गरज आहे. उपलब्धीच्या कालावधीत फरक पडल्याचं हेच एक कारण आहे. चार प्रकारची माणसं असतात: ज्ञानी, मुमुक्षू, अज्ञानी आणि मूढ. ज्ञानी तो आहे ज्याला आत्मबोध झाला आहे. मुमुक्षू व्यक्ती आत्मबोधासाठी तळमळत असते. सर्वस्व अर्पूनही आत्मज्ञान प्राप्त करण्याची मुमुक्षूची तयारी असते. अज्ञानी माणसाला शास्त्राची माहिती असते, परंतु त्याची अंतिम फलश्रुती प्राप्त करण्यात त्याला काही रुची नसते. मूढ व्यक्तीला आध्यात्मिक जगाची ओळखही नसते आणि ती त्याला करून घ्यायची गरजही वाटत नाही. पशुप्रमाणे शारीरिक गरजा आणि क्रियांची पूर्ती करण्यातच त्याला धन्य वाटतं. तो केवळ वासनासक्त शरीर असतो. मूढापेक्षा अज्ञानी बरा, अज्ञानी व्यक्तीपेक्षा मुमुक्षू चांगला आणि मुमुक्षूपेक्षा ज्ञानी श्रेष्ठ होय. काही गोष्टींना अस्तित्व आहे, परंतु त्याचा प्रमाण किंवा पुरावा देता येत नाही. ज्या गोष्टी डोळ्यांना दिसू शकतात, ज्यांचा आपण अनुभव घेऊ शकतो, त्यांना सिद्ध करण्यासाठी अन्य प्रमाणांची गरज नसते. पण आंधळ्याला कोणताही प्रमाण पुरावा देऊन सूर्य आहे याची खात्री पटवून देता येत नाही. रंगाचं ज्ञान आंधळ्याला आपण करून देऊ शकत नाही. प्रेम, दया, करुणा, दुःख, वेदना, आनंद या बाबी डोळ्यांनी दाखवता पाहता येत नाहीत आणि त्यांना दुसऱ्या कशाच्या आधाराने प्रमाणित करता येत नाही. पण या बाबी ज्याच्या त्याला स्वतःलाच अनुभवता येतात.
एका सीमारेषेपर्यंत बुद्धी निर्णय घेऊ शकते. आत्मा, परमात्मा, ब्रह्म या गोष्टी बुद्धीच्या आवाक्याबाहेर आहेत. हे इंद्रियांचे अनुभूतीचे विषय नाहीत. इंद्रियाद्वारे स्थूलाचं ज्ञान होतं, सूक्ष्म सुटून जातं. सूक्ष्माचं ज्ञान ग्रहण करण्याची विद्या दुसरीच आहे आणि तिच्या रस्त्याने गेल्यास सूक्ष्मसुद्धा प्राप्त करता येतं. ध्यान आणि समाधीची ही विद्या आहे. तिच्याद्वारे स्थूल जगताला पार करून सूक्ष्माचं दर्शन करता येतं, बोध प्राप्त करून घेता येतो. स्थूल आणि सूक्ष्म हे केवळ बाह्यांगाने भिन्न आहेत. स्थूल हे सूक्ष्माचंच रूप आहे. जर सूक्ष्म नसतं तर स्थूलाचीही निर्मिती अशक्य आहे. अज्ञानी फक्त स्थूलालाच ओळखू शकतात आणि ज्ञानी सूक्ष्माची प्राप्ती करतात. अध्यात्मशास्त्र म्हणजे त्या सूक्ष्म तत्वाच्या प्राप्तीचं शास्त्र. मात्र सूक्ष्माचं ज्ञान होण्यासाठी काही पूर्वशर्ती अटी आहेत. या अटींची पूर्तता केल्याशिवाय सूक्ष्माचं ज्ञान होऊ शकत नाही. आत्मज्ञानासाठी निर्विकार चित्त आणि साक्षीत्व वृत्तीची आवश्यकता आहे. महर्षी पतंजलीचं वचन आहे, योगश्चित्तवृत्ती निरोधः. चित्ताच्या वृत्ती म्हणजे वासनांचा विरोध करणं, त्यांच्यावर विजय प्राप्त करणं हाच योग आहे. या चित्ताच्या प्रवृत्ती थांबवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, परंतु उच्च दर्जाचा बोध झाल्यावर या पद्धतींची गरज लागत नाही. जे समजू शकतात त्यांच्यासाठी ज्ञानबोध असतो. जे समजू शकत नाहीत त्यांच्यासाठी नाना प्रकारचे विधी असतात. अज्ञानींसाठी बोध काही कामाचा नाही, त्यांच्यासाठी विधी आणि पद्धतीच उचित आहे. राजा जनकात बोध होता, विद्वत्ता होती, जाण होती, म्हणून अष्टावक्राने त्याला कोणताही विधिमार्ग सांगितला नाही, यमनियम सांगितले नाहीत, आसन, मुद्रा, प्राणायाम सांगितला नाही, गायत्री मंत्राचं उच्चारण सांगितलं नाही किंवा पूजापाठ शिकवला नाही. सरळ बोधस्पर्श झाला आणि राजा जनकाचं आत्मज्ञान जागृत झालं. ही राजा जनकाची पात्रता आणि कौशल्य होतं की ऐकतानाच त्याला बोध झाला. वेगळं काही करावं लागलं नाही. गुरुनी सुद्धा योग्य पात्र पाहून आपल्या पूर्ण शक्तीचा प्रयोग केला म्हणून हे घडू शकलं. अष्टवक्राच्या ज्ञानप्राप्तीबद्दलचा उपदेश एवढाच आहे की आत्मज्ञानासाठी काहीही करायचं नाही. सर्व क्रियांची बंधनं होतात. क्रियेशी सदैव फळाची इच्छा जोडलेली असते, अपेक्षा जोडलेल्या असतात. प्रत्येक क्रियेची प्रतिक्रिया जन्माला येते आणि त्याचं फळ अवश्य मिळतं, पण तेच मुक्तीमध्ये अडथळा होतं. अष्टवक्राने समाधीचं अनुष्ठानसुद्धा मुक्तीमध्ये बाधा आणणारं असल्याचं सांगितलं आहे. अष्टवक्राचा सर्व उपदेश बोधप्राप्तीचा, जागरणाचा आहे. मनुष्य आपलं सारं जीवन शरीर, मन, बुद्धी, अहंकार यांच्यातच पाहतो. यातूनच त्याला सुखदुःखाचा अनुभव येतो. काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर या बाबींशी जोडले आहेत.
याच करता तो भोग घेण्यात स्वारस्य घेतो. जीवन काही समस्या नाही, पण मनुष्याच्या चुकीच्या दृष्टिकोनामुळे जीवनाला समस्येचं रूप येतं. ज्याप्रमाणे भिंतीवरचा कोळी स्वतःच जाळं विणतो आणि स्वतःच त्यात अडकतो, त्याचप्रमाणे हे घडतं. दुसरं काही कारण नाही. मनुष्याने स्वतः सर्व बंधने निर्माण केली आहेत आणि तोच त्याच्यात अडकतो. पण माणूस काही शरीर नाही, मन नाही, बुद्धी नाही, अहंकार सुद्धा नाही. माणूस आहे फक्त शुद्ध चैतन्य. शरीरातलं चैतन्य म्हणजे आत्मा आहे आणि विश्वातलं समस्त आत्म्याचं एकत्व म्हणजे ब्रह्म आहे. दोघे एकच आहेत, त्यांच्यात अभिन्नत्व आहे. हे चैतन्य करता नाही आणि भोगता नाही. या चैतन्याचं कोणतं बंधन नाही आणि त्याचा कोणताही मोक्ष नाही. ते सर्वाचं साक्षी, निर्विकार, क्रियाविरहित आणि स्वयंप्रकाशी आहे. ते संपूर्ण सृष्टीत व्याप्त आहे आणि सर्व सृष्टी त्याच्यात व्याप्त आहे. सृष्टीचा आधार चैतन्य आहे. सृष्टी या चैतन्याची अभिव्यक्ती आहे. सृष्टी अनित्य आहे, पण चैतन्य नित्य आणि शाश्वत आहे. हेच मूलतत्व आहे. सृष्टी या सृजनाचा परिणाम आहे. या चैतन्याचा बोध होणं हीच मुक्ती आहे. या मुक्तीकरता अष्टवक्र सांगतात, या संसारातल्या विषयाबद्दलची आसक्ती विषाप्रमाणे सोडून द्या. स्वतःला शुद्ध चैतन्यरूपी आत्मा मानून त्यात वृत्ती स्थिर करा. वैराग्य, ज्ञान आणि मुक्तीचं रहस्य हेच आहे. संपूर्ण अध्यात्माचं रहस्य या तीन वाक्यात प्रकट केलं आहे. ही गुरुची महानता आणि शिष्याची पात्रता जबाबदार आहे की ज्यामुळे राजा जनकाने तत्काळ ज्ञान ग्रहण केलं. कोणताही युक्तिवाद केला नाही, कुशंका व्यक्त केली नाही, अविश्वास केला नाही आणि आपली बुद्धी आणि शास्त्रीय ज्ञानाचा अडथळा निर्माण होऊ दिला नाही. पूर्ण श्रद्धेने गुरुचा उपदेश अमृताप्रमाणे प्राशन केला. या तीन वाक्यानंतर अष्टवक्र मन, अहंकार, शरीर, चैतन्य, आत्मा याचं थोडंसं वर्णन राजा जनकाला नीट आकलन व्हावं या हेतूने सांगतात. एवढ्या कमी श्रमात राजाला आत्मबोधाची प्राप्ती झाली आणि तो व्यक्तही करू शकला. राजाला बोधप्राप्ती झाली याची अष्टावक्राला खात्री पटली होती, परंतु तो बोध अजून बळकट करण्यासाठी, जनकाची परीक्षा घेण्यासाठी अष्टवक्र मुनी राजाला अनेक प्रश्न विचारतात. राजा या परीक्षेत पूर्णतया यशस्वी होतो. केवढं अद्भुत होते हे गुरु शिष्य. एखाद्या छोट्या गोष्टीमुळे एखादं महान कार्य अडून राहतं, पण ती छोटी आणि अनिष्ट बाब एखादा सद्गुरूच करू शकतो. हा अज्ञानाचा पडदा आत्म्यावर नसून आपल्याच डोळ्यावर आहे. आत्मा तर निर्वस्त्र, प्रत्यक्ष आणि डोळ्यासमोर आहे. फक्त आपल्या नजरेत त्याला बघण्याची क्षमता हवी. सद्गुरू दृष्टी किंवा बोध देऊन हा पडदा दूर करतो. शिष्याला आत्मज्ञान प्राप्ती व्हावी यासाठी सद्गुरूची उपस्थिती पुरेशी आहे, कारण त्यामुळेच बोधप्राप्ती होते. मीरा, कबीर, रमण, संत ज्ञानेश्वर, विवेकानंद, भर्तृहरी अशा अनेकांची उदाहरणं आहेत की ज्यांना गुरुमुळेच आत्मज्ञानाचा लाभ झाला.
आध्यात्मिक क्षेत्रात दृष्टीलाभ होण्यासाठी गुरुचं स्थान सर्वश्रेष्ठ आहे. गुरु म्हणजे जणू ईश्वराचं प्रतिरूप आहे. गुरुचं महत्त्व ईश्वरापेक्षा कमी नाही. ईश्वरसुद्धा गुरुच्या माध्यमातून सहाय्यता करतो. ज्ञानार्थीला गुरुच रस्ता दाखवतो, परंतु त्यात बोधप्राप्ती मात्र स्वतःची पात्रता असल्याशिवाय होत नाही. दोन्ही जिथे एकत्र येतात तिथे लोखंड आणि परीस एकत्र येऊन लोखंडाचं सोनं होतं. पात्रता निर्माण होण्यासाठी शिष्याजवळ मुमुक्षु, प्रखर बुद्धी, श्रद्धा, समर्पणशीलता, नम्रता आणि पूर्वजन्मी संपादित केलेलं ज्ञान आवश्यक असतं. योगवसिष्ठ ग्रंथात म्हटलं आहे की शिष्याची विशुद्ध प्रज्ञा हेच साक्षात्काराचं कारण आहे. महर्षी विश्वामित्रांनी सांगितलं आहे की गुरुच्या वचनामुळे जे तत्व ज्ञान होतं त्याचं कारण शिष्याची बुद्धिमत्ता हेच आहे. अनेक जन्मात केलेल्या सत्कृत्यामुळे अशी प्रज्ञा प्राप्त होते. जीवन केवळ एक जन्म नाही, तर अनेक जन्माच्या साखळीतील एक कडी आहे. वर्तमान काळातलं आजचं जीवन पूर्वजन्माच्या पायावर उभं आहे आणि पुढील भविष्य घडवणार आहे. या जीवनात केलेलं प्रत्येक कृत्य पुढच्या जीवनावर आपला ठसा निर्माण करणार आहे. ज्ञानप्राप्तीची जिज्ञासासुद्धा पूर्वीच्या जन्माच्या संस्काराशिवाय होत नाही. जेव्हा संस्कार तीव्र होतात तेव्हा ती व्यक्ती सद्गुरू कृपेच्या प्रसादाने लाभान्वित होते. जसं जनकाच्या बाबतीत घडलं तसं सर्वांच्या बाबतीत घडू शकतं, पण त्यासाठी पात्रता संपादित करण्याची पूर्वशर्त पाळली पाहिजे. प्रकरण पहिलं, विषयाचा त्याग करून चैतन्यमय होणं हीच मुक्ती होय. सूत्र एक, कथम ज्ञानम वाप्नोति कथम मुक्तिर्भविष्यति वैराग्यम च कथम प्राप्तम एतद् ब्रूहि मम प्रभो. अनुवाद, ज्ञानप्राप्ती आणि मुक्तीच्या उद्देशाने राजा जनकांनी अष्टावक्र मुनींना जिज्ञासापूर्वक विचारलं की हे प्रभो, ज्ञान कसं प्राप्त होतं, मुक्ती कशाने होते आणि वैराग्य कशाने प्राप्त होतं ते मला सांगा. विवेचन. अध्यात्मशास्त्रात ज्ञानाचा अर्थ आहे आत्मज्ञान. आत्मज्ञानच ज्ञान आहे, बाकी सर्व विज्ञान आहे, माहिती किंवा सूचना आहे. असं विज्ञान मनुष्याला बाहेरून प्राप्त होतं. ही जडसृष्टी त्या चैतन्य तत्वाची अभिव्यक्ती आहे. चैतन्याचा सारा खेळ आहे, त्याचीच लीला आहे, चैतन्याचं नृत्य आहे. समस्त सृष्टीचा आधारभूत तत्व चैतन्य आहे आणि सर्व चराचरात चैतन्यच व्याप्त आहे. एकेका पदार्थात व्यक्तीत समाविष्ट चैतन्याला आत्मा आणि संपूर्ण सृष्टी मिळून व्याप्त असणाऱ्या चैतन्याला ब्रह्म म्हटलं आहे. दोन्ही एकच मूलतत्व आहेत. आत्म्याचं ज्ञान हे परमात्म्याचं ज्ञान आहे. आत्म्याहून परमात्मा म्हणजे ब्रह्म भिन्न नाही. या आत्मतत्वाचं ज्ञान झालं म्हणजे सर्व बाबींचं ज्ञान प्राप्त होतं. उपनिषद सांगतात, यस्मिन विज्ञाते सर्वमेदं विज्ञातं भवति.
ज्याला जाणल्याने सर्व काही जाणलं जातं, सर्व सृष्टीचं रहस्य माहीत होतं. मग माहीत करून घेण्यासारखं काही बाकी राहत नाही. शरीर, मन, बुद्धी, अहंकार म्हणजे मनुष्य नाही, तर मनुष्य म्हणजे आत्मा आहे. आत्मा हेच त्याचं वास्तविक रूप आहे. तो नित्य, शाश्वत आणि सनातन आहे. प्रकृती अनित्य आहे. या आत्म्याचं ज्ञान हे स्वच ज्ञान आहे. स्थूल असणाऱ्या प्रकृतीलाच अज्ञानी ओळखतात, कारण स्थूल हे इंद्रियग्राह्य आहे, परंतु ज्ञानी सूक्ष्मरूपी चैतन्याला ओळखतात, जे इंद्रियातीत आहे. ह्या ज्ञानप्राप्तीमुळे मुक्ती होते. सृष्टीच्या मूल आधाराचं ज्ञान झाल्यावर संपूर्ण विश्वप्रपंचाचं ज्ञान होतं, भ्रांती नष्ट होते. या ज्ञानाने मनुष्य शांत होतो. साऱ्या सृष्टी व्यापाराचा तो केवळ साक्षी किंवा द्रष्टा होतो. त्यामुळे संसार बंधनातून मुक्त होऊन तो स्वतंत्र होतो. ज्ञानाशिवाय मुक्ती होऊ शकत नाही. जीवनाचा परम उत्कर्ष मुक्ती आहे, तीच जीवाची अंतिम स्थिती आहे. आत्मज्ञानासाठी वैराग्य अति आवश्यक आहे. वैराग्याचा अर्थ संसार सोडणं किंवा त्यापासून दूर पळणं असं नाही, तर त्याविषयीच्या आसक्तीतून मुक्त होणं असं आहे. आसक्तीचा त्याग म्हणजे वैराग्य. संसार बंधन नाही, त्याच्याप्रती जी आसक्ती आहे, माया आहे, ती बंधन आहे. या आसक्तीचं कारण आहे अहंकार. जोपर्यंत अहंकार आहे तोपर्यंत आसक्ती आहे आणि तिचंच बंधन आहे. संसार आणि आत्मा दोन टोकं आहेत. बाह्यांगी आहे तो संसार, जो अंतर्यामी आहे तो आत्मा म्हणजे परमात्मा. दोन्ही रस्ते भिन्न भिन्न दिशांना जातात. मनुष्य दोघांच्या मध्ये उभा आहे. जर संसाराच्या दिशेने धाव घेतली तर तो परमात्म्यापासून दूर जातो. जर त्यांनी परमात्म्याच्या दिशेने धाव घेतली तर तो संसारापासून दूर जातो. संसारापासून विन्मुख होणं म्हणजे वैराग्य. हे केवळ दृष्टी परिवर्तन झाल्याने शक्य आहे. समाज सोडून जंगलात पळून गेल्याने हे साध्य होणार नाही. जर व्यक्तीने संसाराबद्दलची आसक्ती सोडली तर त्याला ज्ञानप्राप्तीचा अधिकार मिळतो. मनुष्याच्या अहंकारामुळेच लोभ, मोह, वासना आदी निर्माण होतात आणि त्यामुळे मनुष्य कर्माच्या जाळ्यात अडकतो. अज्ञानामुळे हे जाळं त्यांनी स्वतःच निर्माण केलं आहे, पण ज्ञानाने हे जाळं नष्ट करता येतं. परंतु ज्ञानप्राप्तीसाठी मुमुक्षू असण्याची गरज अटळ आहे. अन्यथा ज्ञान काही कोणी देवता भेट म्हणून आणून देत नाही. राजा जनक मुमुक्षू आहे, त्याच्यामध्ये ज्ञान आणि मुक्तीची तीव्र इच्छा आहे. अष्टावक्र ज्ञानी आहे. ज्यांनी स्वतः ज्ञान प्राप्त केलं आहे तेच देऊ शकतात. ज्यांना स्वतःला ज्ञान मिळवता आलं नाही ते दुसऱ्याला देऊ शकत नाहीत. एवढंच नाही तर अजून दिशाभूल करतात. आज संसार अशा अज्ञानी व्यक्तींमुळे दिशा भ्रमित झाला आहे. मूढांपेक्षा अज्ञानी माणसांनी दुनियेचे जास्त नुकसान केलं आहे.
हे अज्ञानीच पंथवाद पसरवतात आणि त्यामुळे संसार समाज विकृत होतो. राजा जनकाच्या तीन प्रश्नात साऱ्या अध्यात्माचं सार साठवलेलं आहे. प्रत्येक व्यक्ती ज्ञानप्राप्तीची इच्छा बाळगते, परंतु सारं काही करून सुद्धा सद्गुरूच्या अभावामुळे त्याला ज्ञानप्राप्ती होत नाही. याची तीन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे स्वतःला मोक्षाची ओढ नसते, मुमुक्षुत्व नसतं. दुसरं कारण पात्रता नसणं आणि तिसरं कारण म्हणजे सद्गुरूचा अभाव. मुमुक्षुवृत्ती, पात्रता आणि सद्गुरू हे तिन्ही जिथे एकत्र येतात तिथे त्रिवेणी संगम होतो. तिथे चेतना अवश्य प्रकट होते. तत्वबोध घडवण्याची क्षमता फक्त ज्ञानीगुरूमध्येच असते. राजा जनकाचं मुमुक्षत्व आणि पात्रता पाहून नंतरच अष्टवक्राने तीन संक्षिप्त वाक्यात ज्ञानाचं सारतत्व राजाला सांगितलं आणि त्याचं समाधान केलं. अष्टावक्र सर्वप्रथम वैराग्याच्या स्वरूपाचं वर्णन करतो, कारण वैराग्याशिवाय मनुष्य आत्मज्ञान प्राप्तीचा अधिकार मिळवू शकत नाही. तीच प्रारंभीची अट आहे. सूत्र दोन, मुक्तिमिच्छसी चेत्तात विषयान विषयवत्यज श्रमार्जवद यातोषम सत्यम पीयूषवद भज. अनुवाद. अष्टवक्राने उत्तर दिलं, हे प्रिय जनक राजा, जर तुला मुक्ती हवी असेल तर सर्व विषय हे विष समजून त्याचा त्याग कर आणि क्षमा, आर्जव, सरलता, दया, संतोष आणि सत्य यांना अमृत समजून त्यांचा अंगीकार कर. विवेचन. वय कमी असूनही ज्ञानश्रेष्ठ असल्यामुळे अष्टवक्र गुरुपदावर आसीन आहेत. राजा जनक शिष्य होऊन आपल्या जिज्ञासा तृप्तीकरता अष्टावक्राला वेगवेगळे प्रश्न करतोय. अष्टावक्र मुनी म्हणतात, हे राजा, जर तुला मुक्ती हवी आहे तर विषयांचा मोह विष आहे असं मानून त्यांचा त्याग कर. या एका वाक्यात वैराग्याचं रहस्य प्रकट झालं आहे. इंद्रियोपभोग आणि त्याद्वारे विषयांची आसक्ती यामुळेच मनुष्य आत्मज्ञानापासून वंचित राहतो. विषय केवळ शरीर आणि मनाला तृप्त करू शकतात, आत्म्याला नाही. भोगामुळे वासना कधी तृप्त होत नाही. वासना पुन्हा पुन्हा जागृत होतात आणि अनेक जन्म पिच्छा पुरवतात. म्हणून आत्मज्ञानाची इच्छा असणाऱ्यांनी विषयाची आसक्ती विषसमान मानून सोडून दिली पाहिजे. मनुष्याच्या वारंवार जन्म आणि मरणाचं कारण ही आसक्ती आहे. मात्र केवळ विषय वासनांचा त्याग करताच मनुष्य आत्मज्ञानी होत नाही, तर त्यात आत्मज्ञानाकरता आवश्यक असणारी पात्रता निर्माण होते. हे विषय बंधन नसून त्यांच्याबद्दलची आसक्ती बंधन आहे. विषयांचा त्याग करणं म्हणजे खाणं पिणं सोडून, कपडे किंवा बिछाना सोडून नग्न होऊन उपाशी राहणं नव्हे. शरीर धारणेसाठी जे कमीत कमी आवश्यक आहे त्यापेक्षा अधिक उपभोग न घेणं असा त्याचा अर्थ आहे. उपभोग घेण्याच्या आसक्तीमुळे लोभ, मोह, क्रोध, ईर्ष्या, द्वेष, घृणा, चिंता आदी अवगुण निर्माण होतात आणि एक असं दुष्टचक्र सुरू होतं की जे अनेक जन्मोजन्म सुरू राहतं. आसक्ती हेच या सर्व अवगुणांचं मूळ कारण आहे. आसक्तीचा त्याग केल्यामुळेच मनुष्य ह्या दुर्गुणातून मुक्त होतो आणि ज्ञान संपादन करण्याची पात्रता प्राप्त करतो. अष्टावक्र पुढे सांगतात की विषय वासनेच्या त्यागामुळेच तुझ्यात पात्रता निर्माण होईल, सद्गुण प्राप्तीसाठी लायक बनशील. पात्रात जे विषयरूपी विष भरलेलं आहे ते फेकून पात्र रिकामं केल्याशिवाय त्यात ज्ञानामृत ओतता येत नाही. यास्तव पहिल्यांदा अंतःकरण स्वच्छ कर, तरच सद्गुणाचा प्रभाव पडू शकेल, अन्यथा विषात ओतलेल्या अमृताप्रमाणे हे ज्ञानसुद्धा दूषित होईल. अंतःकरण स्वच्छ झाल्यावर त्यात तू क्षमा, दया, संतोष आणि सत्यरूपी अमृत भरून प्राशन कर, तेव्हा तुला अमृताचा लाभ मिळेल. विषय अनित्य आहेत, अविद्या आहेत, क्षमा, सरलता, संतोष शाश्वत आहेत. अनित्याचा भोग सोडून शाश्वताचं सेवन कर. देहाबद्दल जे खोटं तादात्म्य म्हणजे मी म्हणजे माझा देह निर्माण झाला आहे, ते विषयासक्तीच्या त्यागामुळे नष्ट होईल आणि तेव्हाच आत्म्याबरोबर तादात्म्य स्थापित होईल. सूत्र तीन. न पृथिवी न जलम न अग्निर न वायुर्न द्योर्न वा भवान एषां साक्षिणमात्मानं चिद्रूपम विद्धिमुक्तये. अनुवाद. तू पृथ्वी नाहीस, जल नाहीस, अग्नी नाहीस, वायू नाहीस आणि आकाशसुद्धा नाहीस. या सर्वांचा तू साक्षी आहेस आणि चैतन्य रूपाने साक्षी आहेस हे जाण. विवेचन. ज्ञान कसं प्राप्त होतं? या राजा जनकाच्या पहिल्या प्रश्नाला उत्तर म्हणून ज्ञान संपादन करण्यापूर्वी पात्रता संपादन करण्याची गरज सांगून अष्टावक्र मुनी त्यासाठी वैराग्य प्राप्ती आणि आसक्ती मुक्तीची अनिवार्य अट सांगतात. या वैराग्याचा खुलासा केल्यानंतर मुनिश्रेष्ठ निजस्वरूप काय आणि कसं आहे याबद्दल इथे सांगतात. ते म्हणतात, मनुष्य केवळ शरीर नाही, तो चैतन्यरूपी आत्मा आहे. आत्मा हे त्याचं वास्तविक रूप आहे. आत्मा हाच सम्राट आहे. शरीर, मन, बुद्धी हे आत्म्याचे दास आहेत, जे त्याच्या आज्ञेनुसार कार्य करतात. शरीर, मन हे स्थूल असल्यामुळे त्यांचा प्रत्यक्ष बोध होतो. आत्मा सूक्ष्म आहे आणि त्याचं ज्ञान नसल्यामुळे असा भ्रम होतो की मी केवळ शरीर आहे. हेच अज्ञान आहे. अष्टावक्र मुनी ह्या अज्ञानाचं निराकरण करण्यासाठी सांगतात की पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पाच तत्वांनी बनलेलं शरीर म्हणजे तू नाहीस. हे पंचतत्व भौतिक आहे, अनित्य आहे, नष्ट होणार आहे. मृत्यूनंतर ते नष्ट होईल.
पण तू मृत्यूनंतर सुद्धा जिवंत राहशील आणि मृत्यूनंतर पुढच्या यात्रेला निघून जाशील. शरीराचं जुनं वस्त्र त्यागून नव्या शरीराचं वस्त्र धारण करशील. हे शरीर केवळ वस्त्र आहे, तू त्यापेक्षा भिन्न आहेस. हे तुझं शरीर भौतिक तत्वांनी बनलं आहे. तू घर नसून घरात राहणारा मालक आहेस. तू त्यात राहणारा चैतन्यरूप साक्षी आहेस. सर्व भौतिक जगाचा आधार चैतन्यच आहे. तू सुद्धा चैतन्यच आहेस. अनेक जन्मांच्या सवयीमुळे तुला स्वतःला भौतिक शरीर समजण्याची सवय लागली आहे. ती भ्रांती संपवून स्वतःचं चैतन्यरूप ओळख, हेच ज्ञान आहे. जर तू संपूर्ण जगाचा, जगाच्या व्यवहारांचा केवळ साक्षी द्रष्टा होशील तर तुला आत्मबोध होईल. हे सत्यसूत्र आहे जे प्राप्त केल्यावर दुसरी कोणतीही साधना आवश्यक राहत नाही. आपण म्हणतो हे शरीर माझं आहे, मन माझं आहे, बुद्धी माझी आहे, पण या सर्व वाक्यातला मी कोण आहे? माझं आहे म्हणजे कुणाचं आहे? निश्चितच शरीर, मन हे मीपासून वेगळं म्हणजे भिन्न असलं पाहिजे. म्हणून तर आपण म्हणतो की माझं आहे. जे मी नाही आणि जे माझं आहे ते माझं या खऱ्या मीमध्ये जोडलं जात असेल तर ते वेगळं काढून त्याचा त्याग केला पाहिजे. आणि जे जे माझं आहे ते मीमधून बाजूला काढल्यावर जे खाली शिल्लक राहील तो मी आहे. हेच मी तत्व आत्मतत्व आहे, ज्याचं ज्ञान झाल्यावर सर्व विजातीय तत्व त्यापासून वेगळी दिसू लागतात. हेच आत्मज्ञान आहे. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.